छान तळून झालेल्या आहे आपल्या आतमध्ये. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy तर आज मम्मी काय बनवणार आहे?
Recipe. तर आता मी नाही तुम्हाला काय आता भाजी दाखवतच नाही काकू, भाज्यांचे प्रकार दाखवतच नाही. तर मी आता थंडीचे दिवस आहे, नाश्त्याला असं वाटतं का थंडीमध्ये काहीतरी गरम गरम खावा, तर त्याच्याकरता मी काय करते म्हटलं आता हे थोडे स्नॅक्सचे प्रकार दाखवू आपण. एक वेळेस मी काल शेंगदाण्याचा प्रकार दाखवला, झटपट होणारा.
झटपट होणार,
आज मी स्नॅक्सचा प्रकार आपल्या गव्हाच्या आणि मैद्याच्या पिठापासून कसा बनवता येतो तो मी तुम्हाला दाखवणार. एकदम मुलं इतक्या आवडीने खातात, तो कुठे ठेवलं काही बसलं ना उन्हामध्ये तरी वाटीत घेऊन खाऊ शकतो आपण. अशा प्रकारचे स्नॅक्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटीवर मी गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटीवर मी मैदा घेतला आणि अर्धी वाटी मी रवा घेतला. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी जिरं आहे आणि हा ओवा आहे. हा ओवा थोडा हातावर चोळून मग घ्यायचा आणि चवीनुसार मी मीठ घेतलेले. तर मी आता हे सगळं एका परातमध्ये घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा, हे आपलं गव्हाचं पीठ आहे, त्याच्यासाठी लागणारा हा मैदा. आणि जास्त बी झालं ना तरी चालेल, कारण आमच्या घरामध्ये चहा बरोबर खातच मुलं, काही नातू येतात, दिंडोरीचा मुलीचे तर तो पण नातू येतो, त्याच्यामुळे मग काही हे जास्त बी झालं तर काही नाही.
बरोबर.
बाकीचे जे पदार्थ असतात ते मला थोडं थोडंच बनावं लागतं. हा मी रवा टाकते आता.
तर झटपट होणारा हा मस्त स्नॅक आहे. ओवा छान कुस्करून घ्यायचा,
हा ओवा आहे, हा ओवा असा चोळल्याने त्याचा सुगंध छान येतो, त्याच्यासाठी आपल्याला हा ओवा चोळून घ्यावा लागतो. ही जिरा आहे आणि ही चवीनुसार मी मीठ टाकते. आता याच्यात आपल्याला तेल टाकायचे, थोडंसं तेल टाकून घेते यात.
मोहन करून.
आणि हे पीठ मी निशालाच मळायला लावणार आहे, कारण माझे
आता मी कणिक मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. थोडं आपल्याला जास्त पातळ वगैरे नाही, थोडंसं जाडसरच मळायचं आहे, म्हणजे असं नाही का मी तेल टाकलेलं आहे. तर आता व्यवस्थित पूर्ण ना मिक्स करून घेते. हे बाई, ह्या ज्या अशा गुठळ्या राहतात ना त्या पूर्ण काढून घेते. रव्याने इतक्या खुसखुशीत होतात ना त्या स्नॅक. हे गोळा तयार होतोय, म्हणजे प्रॉपर झालेलं आहे. असे मुठमध्ये आलं ना व्यवस्थित झालं की होतं मग, म्हणजे प्रॉपर होतील आपल्या. छान असं पीठ मळून झालेलं आहे. हे आपल्या निदान 10 मिनिटं तरी ठेवायचं आहे. नॉर्मल आता तेल परत एकदा तेल टाकून मळून घेते, म्हणजे छान ते मुरेल आणि छान आपल्याला करायला इझी जातील. किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला 10-15 मिनिटासाठी ठेवायचं आहे.
बघा आपली कणिक ना मळून ठेवलेली निशानी, एकदम मस्तपैकी मऊ झालेली.
छान झालं मम्मी.
आता आपण ज्याप्रमाणे पोळीचे गोळे बनवतो ना त्याप्रमाणे एक गोळे याचे बनवून घ्यायचे आपल्याला. तर मी एक तुम्हाला बनवून दाखवते. आपल्याला जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाळी करायची नाही. एकदम पीठ छान झालेलं आहे. याला पीठ वगैरे नाही लावायचं आपल्याला.
कारण की जेव्हा मी कणिक मळलं तेव्हा मी थोडं तेल टाकून घेतलं होतं, म्हणून काही चिकटणार नाही. तर छान आपल्याला अशी पोळी अशी लाटून घ्यायची आता पूर्ण.
खूप छान आहे. सकाळी चहा बरोबर स्नॅक्समध्ये हो, आणि चहा बरोबर 4 वाजता आपण ज्यावेळेस चहा करतो त्यावेळेस अशी पोळी लाटून घेतलेली.
स्नॅकमध्ये खायला ना मम्मी,
आपली साधी पोळी लाटायची आपल्या पोळीप्रमाणे, पण पातळ लाटायची, जास्त पातळ नको, जास्त जाडे नको. तर आपल्याला आता याच्या साहाय्याने आपल्याला कट मारायची.
कट मारून
बघा आपलं हे मस्तपैकी पोळी लाटून झालेली आहे आणि त्याच्यावर मी याने स्केलने असे एकदम चौकोनी चौकोनी हे केलेले आहे. तर बघा आपल्याला आता ही अशी ही त्रिकोणी आली थोडीशी. तर बघा हा चौकोन भाग आहे, ही अशी करायची हां, आणि ही अशी करायची.
मोडून घ्यायचंय.
तर बघा किती छान आकार आलेला आहे.
हा या शंकासारखं वाटतं ना मम्मी.
हो,
तर हे सगळे आपल्याला असे बनवून घ्यायचे. अजून मम्मी तुम्हाला एक दोन दाखवेल. तर हे असं करून घ्यायचं आपल्याला.
हे असे दोन्ही पुढं असे करायचे आणि नंतर आपल्याला हा भाग असा करायचा आहे. तळल्यानंतर इतके सुंदर दिसतात हे.
किती छान असं तयार करून ठेवलेलं आहे मी. हे बघा छान असा शेप दिलेला आहे. तर हे पूर्ण तयार झालेलं आहे आता. तर मी हे दोन्ही अजून उंडे बाकी आहे, दोन बाकी आहे अजून. तर आता हे एवढं तळून घेते, परत ते करायला घेईल. तर आता हे दोन उंड्यांचं झालेलं एवढे. हे बघा किती छान असा शेप आलेला आहे. हे बघा. तर म्हटलं आता तळून घेऊ. तर कडकडीत असं मस्त तेल तयार झालं, गरम झालेलं आहे. तर आता मी तळायला घेते. बारीक गॅस करते, आधी टाकून घेते सर्व, कारण की जळायला नको.
मीच एक एक टाकते, तुम्ही एका याच्यात 2-3 वेळेस असा डायरेक्ट टाकू शकतात, पण म्हटलं त्याचा शेप नको बिघडायला. एकदम नाजूक कळ्या मी अशा तयार केलेल्या आहे. मधनं पण व्यवस्थित झाल्या पाहिजे म्हणून थोडा बारीक गॅस केला. मस्त वाटतंय ना. आपण शंकरपाळ्या तर नेहमी बनवतोच त्या शेपमध्ये, त्यावेळेस आपण काहीतरी वेगळं बनवलंय. कारण अशा कळ्या करून घेतल्या होत्या. छान थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. छान तळून झालेलं आहे आपल्या, आतमध्ये पण छान तळला गेलेला आहे. बारीक गॅस करते मी. तर ह्या काढून घेऊ आपण. हे बघा किती छान वाटतंय दिसायला. हे बघा छान तळले गेलेले आहे. किती छान वाटतंय बघा ह्या कळ्या. हे बघा आपलं स्नॅक असं छान रेडी आहे. तर बघा किती सुंदर झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवेल. तर हे बघा, तर तुम्ही बघा असं एकदम आपल्या ज्या पाकळ्या असतात एकदम त्याचे शेप दिलेले आहे आम्ही. हे बघा किती सुंदर आणि इतकं छान वाटतंय ना, असं वाटतं चहा करू आणि पटकन खाऊन घेऊ. तर तुम्हाला दिसत असेल मम्मी झोपलेली आहे. तर हे बघा छान अशा पूर्ण म्हणजे आम्ही ना हे पीठ एक वाटी घेतलं, तुम्ही बघितलंच, एक वाटी मैद्याचं पीठ घेतलं, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धा वाटी रवाचं आपला रवा घेतला. तर त्यात ते भरे म्हणजे चांगलं मोठं ताट भरलेलं आहे. तर आता छान मम्मीलाही सकाळी पटकन भूक लागली, चहासोबत काही खायचंय, ताई थोडंसं इकडे तिकडे लेट होती, तर मम्मीला पटकन खायलाही छान आहे. थोडं तेलकट आहे पण छान आहे. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे थोडंसं हेल्दी पण आहे. पटकन असं आपल्याला भूक लागली, पटकन खायला चटपट काही नाही असं, तर ते तुम्ही असं छान करू शकता. करून दाखवते वाटलंच तर. हे बघा, हे बघा किती मस्त आहे. आणि एक टेस्ट पण घेऊन दाखवते, एकदम छान. आणि हे बघा पटकन असं तुटलं गेलंय बघा, कसा चुरा झाला, एकदम कुसकुशीत झालेले आहे अशा. हे बघा, तर मी एक टेस्ट घेते. अप्रतिम मस्त झालेलं आहे, एकदम अचूक प्रमाण, खूप छान झालेलं आहे. तर तुम्हाला अशी छोटीशी सुंदर अशी रेसिपी आजची कशी वाटली, तर आम्हाला तुम्ही भरभरून सपोर्ट करताच, अजून तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे, तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.